नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. आता मी काय केलं हे तुम्ही बघितलं असेल. मित्रासोबत मी जेवत असताना बघितलं की मित्र हातात फोन घेऊन जेवतोय आणि तो फोन मी काढून घेतला. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण, जेवत असताना फोन हातात घेणं म्हणजे पोटाचे किंवा विविध संसर्गाला आमंत्रण देणं. याचं कारण, फोनवर जर तुम्ही हा फोन मायक्रोस्कोप खाली बघितला किंवा याचा स्वॅब घेऊन याच्यामध्ये काही जंतू आहेत का बघितलं तर जगातले सगळ्यात घाणेरडे जंतू हे फोनवर असतात आणि त्या एवढ्या मोठ्या प्रमाणावर असतात की तुम्ही फोन हातात घेऊन अ, अ, जेवताना जर तुम्हाला दाखवलं तर तुम्हाला अक्षरशः ओकारी येईल, इतकं इतक्या जंतू या फोनवर असतात. आणि आपल्याला बरेच अ, जेव जेवत असताना फोन हातात के घेतल्यामुळे अनेक प्रकारचे संसर्ग होतात. मी तुम्हाला त्या ऑर्गॅनिझम्सची नावं सांगू शकत नाही, पण तुम्ही असं समजा की सगळ्यात घाणेरडी गोष्ट जी जगात आहे ती हातात घेऊन जेवणं आणि फोन हातात घेऊन जेवणं हे एकच आहे. म्हणून कधीही लक्षात ठेवा. आणि मानसिकदृष्ट्याही हे काही फार चांगलं नाही, कारण आपलं लक्ष लागत नाही. म्हणून दोन्ही फोन तुमचे जेवत असताना किंवा कोणीही असू द्या, हे फोन तुमच्यापासून लांब ठेवा. फोन घेऊन हातात कधीही जेवण करू नका. जर तुम्ही फोन हातात घेतलेला असेल आणि तुम्हाला जेवायचं असेल तर आधी चांगला हँडवॉश करा आणि मग फोन घ्या. दोन गोष्टी, आपली करन्सी, नोटा आणि फोन याला सगळ्यात जास्त जंतू सगळे चिटकलेले असतात, हे लक्षात ठेवा. धन्यवाद.